अतिवृष्टीतील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी दिवाळीपूर्वी शासनानं मदत जाहीर करू व ती दिवाळीपूर्वी मदत दिली जाईल ही घोषणा केली होती. मात्र ती मदत हवेतच विरली आहे. दिवाळी आटपून गेलेली, मात्र प्रशासनाकडे मदत आत्तापर्यंत शेतकऱ्याकडे आलेली नाही. मी आता तुम्हाला खालची बाजू दाखवतो, हे विषय दाखवतो. या शेतात सोयाबीन होतं आणि इथल्या नुकसानीची बातमी दाखवली होती. आज अशी परिस्थिती, शेतकऱ्यांनी सोयाबीन जरी काढलं असलं तर रानात ओल कायम आहे. शेतकऱ्यांना जेवढा माल येतो तेवढी गंज घालून ठेवलेली आहे. वस्तुस्थिती dharashiv जिल्ह्यातली बघायला गेली तर 6 लाख जे आहेत ते शेतकरी जवळपास या नुकसानीनं पिचलेले आहेत आणि त्यांना शासनानं मदत जाहीर केली. मात्र 75% शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत मदत मिळालेली नाही. ही वस्तुस्थिती आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. मदत जाहीर झाली, मदत मिळाली का?
नाही मिळालेली.
हां?
नाही.
कसलीच मदत मिळाली नाही?
नाही नाही.
किती मदत जाहीर केली शासनाने?
8,000 पहिल्यांदा केली आणि पुन्हा 10,000.
हां, आलेली नाही. काय काय गेलं तुमचं?
सगळं सोयाबीन गेले पाण्यात.
पाण्यात गेले. तुम्हाला मिळाली का मदत?
नाही मिळाली.
काय गेलं तुमचं?
सोयाबीनच गेलं आमचं.
अर्ज बिर्ज पंचनामा झालाय का?
हो.
हां, पंचनामा झालाय, मदत मिळाली नाही.
नाही मिळाली.
तुमचं कशाचं नुकसान झालं होतं? पंचनामे झालेत का? मदत मिळाली का?
सोयाबीनचं नुकसान झालंय, अजून काही मदत मिळालेली नाही.
कसलीच मदत मिळाली नाही.
कसलीच मिळालेली नाही.
होय. तुमचं काय झालं नुकसान?
आमचं बी सोयाबीनचंच झालंय.
हां, काही मदत मिळालेली देखील शेतकरी आहेत. मदत मिळाली मला? किती मदत आली?
8,500 मदत मिळाली आम्हाला.
8,500.
हा, नंतर 10,000 देतो म्हणलेले.
हां.
आणखी ते आणखी आलेली नाही.
हां, बरं बाबा, तुम्हाला आली का मदत?
नाही.
हां, किती नुकसान झालं सांगा की जरा सगळं कसं कसं झालं?
सोयाबीन.
हां.
हो.
तुमचं सोयाबीन आहे काही?
हो.
हां, किती नुकसान झालं होतं सगळं? किती पैशात?
चांगलं.
पैसे किती झाले?
8,000 मध्ये.
नाही ना, ते 8,000 आले.
बरं.
पण शेतीत पैसे नुकसान किती झाली?
मला सांगा कशी सगळी परिस्थिती, किती झालं होतं गावात नुकसान?
गावात भरपूर नुकसान आहे.
हां.
असं काही 75%च्या पुढं नुकसान आहे.
75% नुकसान.
हां हां हां
गवसलेलेच नाही लोकांना हातात, ती जरी काढलं तरी ती सगळं नासून गेलेले बी.
हां.
त्याच्यामुळे मदत जाहीर केली तिथे रुपया बी आला नाही आणि काहीच नाही.
हां.
पंचनामे करून गेले, तलाठ्याकडे जाता येईनच म्हणतोय, तहसीलदार बी गेला, तहसीलदार बी येईनच म्हणतोय.
हां.
आता काय कुठवर जावं?
होय. काय सगळी परिस्थिती, काय मागणी आता? सरकारनं घोषणा केली, घोषणा तर मोठ्या स्वरूपात झाली, मदत मिळाली नाही, काय भावना आता?
भावना एवढीच आहे की जी त्यांनी घोषित केलंय तेवढी तरी ताबडतोब द्यावी, कारण की शेतकऱ्याला मदत भेटलेली नाही.
हां.
वैयक्तिक मला सुद्धा मदत आलेली नाही. काही जणाला काही सोयाबीन टोटल गेलंय, 75% नुकसान झाली.
काय काय नुकसान झालं तुमचं? हां. हां. ही बांधावरली वस्तुस्थिती अशा पद्धतीने आहे. dharashiv जिल्ह्यात 6 लाख हेक्टरच्या जवळपास 6 लाख, सॉरी माफ करा, 6 लाख हजार शेतकरी आहेत. ते 6 लाख शेतकरी असल्यामुळं त्या शेतकऱ्यांना मदतीची घोषणा केली, मात्र अद्यापपर्यंत 25% शेतकऱ्यांना जी आहे ती मदत गेली. कृषी मंत्री 2 दिवसापूर्वी dharashiv जिल्हा दौऱ्यावर ते आले होते. हो, उशीर झाला हे मान्य केलं, 15 दिवसात शेतकऱ्यांना मदत देऊ असंही सांगितलं. मात्र बांधावरची वस्तुस्थिती अशी की आता रब्बीची तयारी करायची, त्यामुळे शेतकऱ्यांना मागचं उद्ध्वस्त झालं आहे. आता पुढचं उभारणी करायची म्हणलं तर 2 पैशाची गरज आहे. मात्र ही वस्तुस्थिती आहे, शेतकऱ्यांना आणखीन 75% शेतकऱ्यांना पैसेच मिळालेले नाहीत. त्यामुळं आता प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची मागणी शेतकरी करतायत. सागर जाधवसह balaji nirphal, news 18 lokmat, Dharashiv.